तुम्हाला नाही <laughs> हे सरकार शेतकऱ्याला केंद्रबिंदू म्हणून काम करतो सर्वसामान्यांचा विचार करतोय आमच्या महिला आम्ही सक्षम केल्या सक्षम करतोय खूप काय बोलण्यासारखा काय खूप काय बोलता येईल खूप काय काय खूप काय करता येईल काय केलंय काय का राहिलंय काय चुकलं असेल तर माफ करा येणाऱ्या काळामध्ये सगळं काही स्वप्न पूर्ण करू उद्या त्या वीस तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये तुमच्या अभिमन्य पवारला फार घातक आहे लोकशाहीला घातक आहे लोकांच्या साठी घातक आहे आपल्या सर्वांच्या साठी सुद्धा खूप मोठं घातक आहे आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की आता या तालुक्याला एक वेगळी दिशा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न या दहा पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये झाले ही अतिशय चांगली दिशा आहे या दिशेने जाणं अतिशय गरजेचं महत्वाचं तुमच्या आमच्यासाठी नाही पुढच्या पिढीसाठी सुद्धा अतिशय महत्वाचं आणि म्हणून त्या दृष्टीने या निवडणुकीकडे पाहावं ही सुद्धा आमची विनंती आहे खरं म्हणजे प्रत्येकानी आमदारांनी ज्या प्रत्येकाला जे आमदार म्हणून काम करण्यास संधी मिळाली त्यांनी आपल्या कामावरच बोललं पाहिजे अशी माझी विनंती आहे म्हणजे प्रत्येकाने आपल्या कामावर बोललं पाहिजे तुम्ही काय करू शकलो काय केलं हे सांगण्याची गरज आहे दुसऱ्या तिसऱ्या गोष्टी बोलायची काय गरज आहे सांगायची तर काय गरज सांगू नये असं मला मनापासून त्याला सांगावं असं वाटतं कोण बोलत असतील तर त्या सगळ्यांना कारण आपलं जे काम आहे आपलं जे कर्तव्य आहे आपला जो कार्यक्रम आहे आपण ज्या विचाराने निवडणूक लढवतो तो विचार तुम्ही लोकांसमोर ठेवा तो कार्यक्रम तुम्ही लोकांसमोर ठेवा तुम्ही केलेलं काम लोकांसमोर ठेवा आणि ह्या सगळ्या गोष्टी सोडून जर आपण इतर गोष्टीवर जर निवडणूक करत असलो तर मला वाटतं या लोकशाहीला सुद्धा घातक आहे ते मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो आणि म्हणून ही निवडणूक अतिशय महत्वाची निवडणूक आहे आज या सगळ्या गोष्टीचा विचार जर आपण केला तर मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो कारण मलाही त्या निवडणुकीमध्ये खूप मोठे अनुभव आहेत की या मराठवाड्यामध्ये या सगळ्या गोष्टी जर सगळ्या मतदारसंघाचाही आम्ही अभ्यास केले तर औसा मतदारसंघातून अभिमन्यू पवारजी मराठवाड्यात सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येतील हे मी आज आपल्या ठिकाणी सांगते आणि त्यावेळेला लोकांना लक्षात येईल की अवशेकर हे फक्त विकासाचा पाठीमाला विकास लागतो त्याला विकास पाहिजे आणि म्हणून उद्याच निवडणुकीचा निकाल हा विकासाच्या बाजूने आल्याशिवाय राहणार नाही हे मी या ठिकाणी आपल्याला सांगू तर इतकी काम काही काही लोकांना विधिमंडळामध्ये कसं काम करावं काय काम करावं कशा पद्धतीने काम करावं तर का विधिमंडळातले जे अधिनियम आहेत नियम आहेत त्याचा वापर उपयोग कसा करून घ्यावा काही काही आमच्या बिझाऱ्यांना तरी कळालंच नाही म्हणण्यापेक्षा खूप आहे माझं म्हणणं परंतु लक्षातच आहे अजूनही मी इथलं तपास सूचना विकासाच्या बाबतीमध्ये टाकल्या अजून मला पत्र सगळ्यात जास्त मराठवाड्यामध्ये म्हणजे तपास सूचना देऊन पैसे मिळवणारी एकमेव आमदार त्याचा वापर तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने करावा आणि म्हणून काही काही विचारांना ते लक्षात न आल्यामुळे सुद्धा खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळत आणि म्हणून आपण त्या ज्या ठिकाणी आपण जातो जिथे लोक आपल्याला संधी देतात ज्या खुर्चीवर आपल्याला बसवतात ખુર્તિ તાજા ઘડામોડી પાણી સાથે એમએસ મરાઠી ન્યૂઝ ચેનલ લાઈક કરા સબસ્ક્રાઇબ કરા અને શેર કરાયેલા વિસરુ નકા ધન્યવાદ